राज्यात बांगलादेशी रोहिंग्या घुसखोर लाखोंच्या संख्येने अनधिकृतपणे फर्जी पुराव्यांच्या आधारित शासनाच्या हजारो एकर लँडवर लँड जिहाद करून घरे उभारली आहेत. या बांगलादेशी रोहिंग्या घुसखोरांवर कारवाई न करता त्यांच्याकडे दुर्लक्ष का केलं जातंय हा प्रश्न उभा राहतोय. जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगरमध्ये वनपरिक्षेत्र अधिकारी वडोदा आणि मोरझिरा गावातील पावरा आदिवासी समाजाच्या तेहतीस कुटुंबांना बेघर करण्याच्या नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. या नोटिसांमुळे संपूर्ण आदिवासी समाजाने या विरोधात जळगाव येथे जिल्हाधिकारी कार्यालय धरणे आंदोलन करत जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे. निवेदनाद्वारे सदर आदिवासी बांधव गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून कंपार्टमेंट क्रमांक पाचशे सदुसष्टच्या लगत राहतात व शेती कसून उदरनिर्वाह करतात. एकोणीसशे अठ्ठावन्न मध्ये पुणे अभिलेख विभागाने सदर जमीन वग वन विभागाकडे वर्ग केली होती. मात्र त्याआधी या भागात दौलतपुरा नावाचे गावठाण होते, जिथे आदिवासी बांधव पूर्वीपासून राहतात. अनुसूचित जमाती व इतर पारंपरिक वननिवासी अधिनियम दोन हजार सहा आणि सुधारित नियम दोन हजार बारा नुसार जोपर्यंत आदिवासींचे वनहक्क दावे प्रलंबित आहे तोपर्यंत त्यांना जंगल अथवा त्याच्या लगतच्या जमिनीतून हटवता येत नाही. तरीही वन विभागाने ही कारवाई का केली हा प्रश्न इथे उपस्थित राहतो.
आदिवासी बांधवांसाठी भूमिमुक्ती मोर्चा या संघटनेमार्फत मी जिल्हा अध्यक्ष प्रमोद पोयकर आम्ही आज निवेदन घेऊन आलो होतो. निवेदनाचा विषय होता की आदिवासींना वारंवार नोटीस पाठवून त्यांना त्यांच्या घरापासून वंचित करायचं आणि तोडफोड करून त्यांना जंगलाबाहेर आणि त्यांच्या जल, जंगल आणि जमीन यांचे ते संविधानिक हक्क आहे ते ते ओढून त्यांना बाहेर रिकामं करायचं असं शासनाने हे षडयंत्र रचलं होतं. त्या संदर्भात आज आम्ही निवेदन देऊन कलेक्टर साहेबांवर जी चर्चा केली त्या चर्चा अंती साहेबांनी आम्हाला आदि आदिवासी आयुक्त साहेबांशी भेट घालून दिली. त्यांनी आता आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की घरकुल आणि यांचे जे सामूहिक वन हक्क दावे आणि वैयक्तिक वन हक्क दावे हे आम्ही जे प्रलंबित आहे ते योग्य रीतीने आम्ही याच्यावर पाठपुरावा करून ते मंजुरीपर्यंत नेऊ आणि घरकुलासाठी आम्ही प्रयत्न करू. या देशामध्ये रोहिंग्यासारखे बांगलादेशी या ठिकाणी राहतात आणि मूलनिवासी जे आहेत या आदिवासी बांधव यांना बाहेर काढायच्या अशा नोटीस जर येत असतील तर संघटना यापुढे मोठे पाऊल उचलून कमीत कमी पाच ते दहा हजार लोकांचा आदिवासी लोकांचा मोर्चा आम्ही मन mumbai मंत्रालयावर धडकवणार आणि ह्या देशाच्या संविधानिक अधिकारावर आम्ही काम करणार. याबद्दल आज मी या ठिकाणी हे बोलतो.